बोधगया महाबोधी विहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्या, लाखनीत केले होते मोर्चाचं आयोजन. देशातील स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालं असताना सुद्धा बोधगया महाबोधी महाविहार बौद्ध अनुयायांचा असूनही बौद्धांच्या ताब्यात नाही. बिहारमध्ये ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली आणि जगाला दुःखमुक्तीचा मार्ग बुद्धाला प्राप्त झाला, अशा ब बुद्धत्व प्राप्तीच्या स्थळी सम्राट अशोकानं तिसऱ्या शतकात महाबोधी महाविहार बांधलं आणि त्याबरोबरच संपूर्ण भारतभर चौऱ्याऐंशी हजार भव्य विहारांची निर्मिती केली. हल्ली ते महाविहार ब्राह्मणी तथा मनुवादी व्यवस्थेच्या ताब्यात आहे. ते त्यांच्या हातून मुक्त होऊन बौद्धांच्या ताब्यात यावं यासाठी आज लाखणी इथं भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून देशातील भिक्षू संघाच्या वतीनं बौद्धगया इथं आमरण उपोषण सुरू आहे. भंतेजींचं स्वास्थ्य बिघडत आहे. अशावेळी केंद्र आणि राज्य सरकारनं जबाबदारी स्वीकारून कायदेशीर मार्ग काढावा असं माननीय राष्ट्रपती, माननीय प्रधानमंत्री इत्यादींना निवेदन देऊन कळवण्यात आले. जगातील कुठल्याही परिस्थितीत अथवा राज्यात धार्मिक स्थळ हे त्याच लोकांच्या व्यवस्थापनेकडे दिलेलं आहे. त्यामुळे हे महाबोधी महाविहार बौद्धांकडे सोपवण्यात यावे. तसेच एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा यासाठी महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलन कृती समिती लाखणी इथं सर्वव्यापी आंदोलन केले. महाप्रज्ञा बुद्धविहार ते सिंधी लाईन मार्ग बसस्थानक अशा मार्गाने पाचशे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर तहसील कार्यालयाजवळ मोर्चाचं सभेत रूपांतर झाले. सामाजिक कार्यकर्ता तथा साहित्यिक डॉक्टर सुरेश खोब्रागडे यांच्या अध्यक्षतेखाली सभा आयोजित करण्यात आली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते Surendra Bansod, doctor Suresh Khobragade, Deepak Janbandhu, D G Rangari, doctor Revaram Khobragade, Deepak Janbandhu, D G Rangari, doctor Revaram Khobragade, Parmanand Meshram, Achal Meshram, Manoj Kotangale, Ashwini Bhivgade, Dilip Badole इत्यादी कार्यकर्त्यांची अभ्यासपूर्ण भाषणे झाली. समता सैनिक दलाचे Gajendra Gajbhiye, C M Bagade, Vinod Ramteke, R C Phulleku, Vitthal Ganvir, doctor Avinash Nahe, Suresh Khangar, Namdev Kanekar, Jayprakash Tembhurne, Ashish Ganvir, Sadanand Wasnik, Vish Abhishek Dhargave, Nehal Kamble, Sumantai Kanekar, Veena Dongre, Varsha Tirpude, Nalini Dhawale, Sadhana Shingade, Ramprasad Deshpande, Pranhans Meshram, Sushila Gajbhiye, Manda Meshram, Indubai Bagade इत्यादी शेकडो समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक जनबंधू यांनी केले. प्रास्ताविक सुरेंद्र बनसोड यांनी तर आभार सुमनताई काणेकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी मोलाचं सहकार्य केले. जनता टाइम जटा टीव्ही चॅनल, संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.